नमस्ते, आम्ही आलोय श्रावण केसरी मैदान होतंय नेवरीला, दुसरा बैलाचं मैदान आहे तीस तारखेला येत्या अं, परवा दिवशी आहे. मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय. किरण बेशे, काय सांगाल मैदानबद्दल काय?
येत्या तीस तारखेला श्रावणी यात्रेनिमित्त मौजे नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली या ठिकाणी भव्य आणि दिव्य असं एक दुसरा एक बैल मैदानाचं आयोजन केलंय. ज्या बैलगाडी मालकाने अजूनही ऑनलाईन ऑनलाईन गाड्याची नोंद केली नसेल तर अशा बैलगाडी मालकाने गाड्याची नोंद करावी. या ठिकाणी बैलांना पळण्यासाठी सुसज्ज असं रान तयार केलंय आणि ज्या बैलगाडी मालकाने अजूनही गाड्या नोंद केल्या नाही त्या बैलगाडी मालकाने ऑनलाईन गाड्याची नोंद करून घ्या.
नोंदीसाठी काय सांगाल? आता बघताय तुम्ही गाड्या, आता परवा सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदान झालं आणि नोंद आधीच फुल झाली आणि त्याच्यानंतर मालकांचं मग फोन येतात की आमची गाडी नोंद घ्या, नोंद घ्या, नोंद घ्या, मग पावती भेटत नाही. आणि इथं काय आहे, प्रवेश फी कमी असल्यामुळे माणसं गाड्या टाकतात, अं, मग त्यांच्यासाठी काय सांगाल तुम्ही?
नाही, आता या दहा बारा दिवसात महत्वाचं दुसऱ्याचं मैदान झालं नाही, त्यामुळं जे दुसरे बैलगाडी मालक आहेत त्यांना सुवर्ण संधी, एक सुंदर असं मैदान संपन्न होते. त्या मैदानाचा आपण या ठिकाणी सहभाग घेऊन आपल्या या ठिकाणी आपण मैदानाची शोभा वाढवावी.
प्रथमेश शेठ, तुम्ही काय बोलाल या विषयावर?
तीस तारखेला दुसऱ्या बैलाचं मैदान घेतलंय श्रावण यात्रेनिमित्त, श्रावण केसरी म्हणून घेतलं. तरी सर्व बैलगाडी मालकांना एक विनंती आहे की ऑनलाईन नोंदणी आहे ते सर्वांनी लवकरात लवकर करून घ्यायची आहे. कारण परत अं, नुसतं आता सगळ्यांचं फोन येतात विचारायला. आता झाले एक सव्वाशे गाडी नोंद झाल्या, पण बऱ्यापैकी सगळ्यांचं फोन येतात नुसतं विचारायला की मैदान होणार आहे का किंवा काय. तर आपण बळी पडू नका, मैदान हे शंभर टक्के होणार आहे.
आणि प्रवेश फी काय आहे मैदानचे?
प्रवेश फी सातशे रुपये आहे.
बक्षीसचे
एकावन्न हजार, एकावन्न हजार, एकतीस हजार, एकवीस हजार, पंधरा हजार, अकरा हजार, नऊ हजार, सात हजार.
म्हणजे सर्वसामान्य बैलगाडी मालकांचा विचार करून कमी बक्षीस ठेवून आपलं सुवर्ण संधीचा चा- आणि फाट्या आपण बघितल्याच त्या पद्धतीनं काय विषय आहे, फाट्याचं अंतर कसं आहे?
हो. हो. फाट्या साडेआठशे फूट रान आहे फाटीचं. अं, पुढं रान आहे चांगलं थांबायला, काय सुद्धा अडचण नाही. पुढे इथं ह्याच्या आधी ओपनचे मैदान झाले ते एक अं, दोन तीन.
म्हणजे या फाट्यावर मैदान यात्रेचं एक मैदान झालं,
हो, यात्रेचं मैदान झालं होतं. परत एक ओपनचं एक झालं होतं माडी केसरी म्हणून. असे दोन मैदान ओपनच्या फाटीवर झाले.
दुसरा बैल ही झालेलं आहे.
दुसरा बैल नाही झालेला, पण फाटी एक नंबर आहे.
हे फाटी एक नंबर आहे. फाटीचं अंतर किती आहे?
साडेआठशे फूट.
साडेआठशे फूट. आणि ऑनलाईन नोंदीसाठी काय सांगाल?
ऑनलाईन नोंदी आता एकशे वीस एकशे वीसच्या आसपास ऑनलाईन नोंद झालेली आहे. तर अं, माझं मत आहे की मागल्या वेळी सोना पन्नास पन्नास केसरीच्या वेळी सगळ्यांनी म्हणजे नोंदणी पूर्ण झाली आणि परत सगळ्यांचं मागणं फोन गेलं, त्याच्यामुळे सगळ्यांनी नोंद करून घ्या, जेणेकरून अं, लवकरात लवकर लॉट काढणं म्हणजे काढण्याचा प्रयत्न आम्हाला पण करता येईल. परत कसं होतंय, सगळेजण मग हे करत बसतात, लॉट निघालं नाही, हे नाही, ते नाही. त्यामुळे सर्वांनी नोंद करून घ्यावी ही विनंती आहे सगळ्यांना. प्रवेश फी सहाशे रुपये.
पक्षाचे सांगितल्याप्रमाणे
हो.
पप्पू शेठ, काय सांगाल आता हे मेगा फायनल विषय आहे?
जायचं.
समालोचक पप्पू शेठ, तुम्ही या मैदानाचं खास आकर्षण म्हणून काय असेल, काय सांगाल?
खास आकर्षण म्हणजे काय असणार आहे, कारण आयोजकांशी बोलणं झालं, आयोजक म्हणले की ज्या हिशोबाने आपल्या गाड्या नोंद होतील किंवा गटाला जर सात गाड्या पळाल्या तर शंभर टक्के सगळे सेमी सात न होणार. आणि विशेष आकर्षण हे असणार आहे की जर गाड्या आठ न किंवा नऊ न पळाल्या, सगळे गट जर आठ न पळाले तर सेमी देखील आठ होणार, क्वार्टर फायनल सुद्धा आठ नच होणार. आणि जर गाड्या नऊ न पळाल्या तर सेमी सुद्धा नऊ न होणार आणि क्वार्टर फायनल सुद्धा नऊ न होणार.
तसेच पप्पू शेठ म्हणले मेगा फायनलचा काय विषय?
मेगा फायनल म्हणजे काय झालंय, आता आपण घेणार आहे फायनल आणि क्वार्टर फायनल, या दोन बैलगाडी मालक या ठिकाणी विजयी होऊन जाणार आहेत. मग आता शक्यतो म्हणजे आयोजकांचं बोलणं झालंय की आपण एक काम करू, तिसरा पण या ठिकाणी मेगा फायनल घेऊ आणि मेगा फायनल घेतल्यानंतर काय होईल, या ठिकाणी तिसरा बैलगाडी तीन नंबरला जो उतरेल सेमीला तो बैलगाडी मालक या ठिकाणी खुश होऊन जाईल.
म्हणजे बऱ्यापैकी आनंदाची गोष्ट आहे.
हो, या ठिकाणी आयोजकांनी आता म्हणजे बक्षिसाची स्वरूप बैल जर बक्षीस रक्कम कमी आहे, पण जर आयोजकांनी लय मोठ्या मानाने या ठिकाणी एक केलंय की मेगा फायनल घेऊन या ठिकाणी तीन बैलगाडी मालक जर नऊ ने सेमी झाले तर या ठिकाणी नऊ नऊ त्रिक सत्तावीस या ठिकाणी सत्तावीस बैलगाडी मालक या ठिकाणी फायनलला राहणार आहेत.
म्हणजे सत्तावीस गाड्या फायनलला राहण्याचे चान्सेस आहेत.
हो, शंभर टक्के सत्तावीस बैलगाडी मालक फायनलला राहण्याचे चान्सेस आहेत.
पूर्ण फुलाची पाकळी म्हणजे खूप पूर्ण फुलाची पाकळी म्हणून गुलाबाला ढाल मिळणार आहे. मेगा फायनल साठी काय?
हो, शंभर टक्के. हा,
मेगा फायनल साठी बक्षीस काय असेल फक्त म्हणजे?
एक हजार रुपये आणि ढाल देऊ प्रत्येक तीन नंबर
म्हणजे एक हजार रुपये प्रत्येकी आणि ढाल, म्हणजे गुलाला तर का होईना पण एक सन्मान चिन्ह असं ढाल आहे.
शंभर टक्के.
अजून काय सांगाल बाबू शेठ, काय म्हणून?
मग सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर गाड्या नोंद कराव्या.
आणि प्रवेश फी कमी असल्यामुळे माणसं एक दोन पावते एक्स्ट्रा टाकतात,
हा, पण माझं असं मत आहे की जर शक्य, ऐका ना, माझं मत असं आहे की जर गाड्याची नोंद फुल होत असेल तर शक्यतो बैलगाडी मालकांनी प्रत्येकाला चान्स मिळाला पाहिजे.
मग फुल होते गाडी. हा हो
प्रत्येकाला, प्रत्येक बैलगाडी मालकाला वाटतं की माझी गाडी या मैदानात पळावी, तर प्रत्येक बैलगाडी मालकांनी लिमिटमध्ये आपल्या एक दोन तीन पावती असतील किंवा एक दोन पावती असतील या हिशोबाने करून प्रत्येक बैलगाडी मालकाला नोंद करता येईल.
हा. काय होतंय आता प्रवेश फी कमी असल्यामुळे तुम्हाला नाही का, आता तुम्हाला हे अनुभव आहे की एक लोक दोन दोन गाड्या टाकते, म्हणजे एक हजार जिथं घालवा तिथं आता हजार बाराशे रुपये दोन गाड्या होणार. मग काय सांगाल याच्यासाठी?
नाही, आता काय झालंय, शक्यतो प्रत्येक बैलगाडी मालकाला वाटतं की माझी गाडी मधनं पळावी. बैलगाडी मालकाचंच झालंय काय, बैलगाडी मालक प्रवेश फी कमी असल्यामुळे तीन तीन चार चार पावत्या टाकतो आणि फुल होती.
मग त्या आणि फुल होत्या
आणि त्यात विनाकारण काय होतंय, आता एखाद्या बैलगाडी मालकाने चार पावत्या टाकल्या तर तो बैलगाडी मालक सहाशेचे बाराशे रुपये घेतो. त्यात सर्वसामान्य दुसरा पण बैलगाडी मालक आहेच की, मग बैलगाडी मालकाने बैलगाडी मालकाचा विचार केला पाहिजे.
आणि आपापले काय असेल करून आधीच नोंद करून घेतलं
आणि हो, आपापल्या हिशोबाने माझंच असं वैयक्तिक मत, हो माझं वैयक्तिक मत आहे, बैलगाडी मालक सगळे बैलगाडी मालक जेवढे पळणार असतील या मैदानाला त्या बैलगाडी मालकांनी शक्यतो एक दोन एक दोन पावत्या टाकाव्या, कारण प्रत्येक बैलगाडी मालकाला या ठिकाणी चान्स मिळेल.
आणि म्हणजे लगेच आपलं पुन्हा उद्या टेन्शन नाही की माझी पावती घ्या काय घ्या.
हो, शंभर टक्के शंभर. कारण दुसऱ्या दिवशी बैलगाडी मालक काय करतो, बाबा ह्या मैदानात उद्या नोंद होणार म्हटलं की बैलगाडी मालक दुसऱ्या दिवशी येतोच, माझी एक नोंद घ्या, मी एवढ्या लांब आलोय, तेवढ्या लांब आलोय. त्याच्यापेक्षा बैलगाडी मालक आपल्याकडे दोन तीन दिवस अजून भरपूर दोन दिवस आहेत, दोन दिवसात तुम्ही शंभर टक्के गाड्या नोंद करा, जेणेकरून प्रत्येक बैलगाडी मालकाला इथं पळायला येईल.
धन्यवाद.